श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या जुलै महिन्यामध्ये आहे गुरुपौर्णिमा. एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेची वाट सर्व स्वामी भक्त हे खूप आतुरतेने बघत असतात. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्याच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हेच गुरु असतात. वर्षभर प्रत्येक गुरु आपल्या भक्तांना अध्यात्माचे बोधामृत भरभरून देत असतात. अशा गुरुच्या प्रती अनन्य भावाने कृतज्ञता व्यक्त करणे हा गुरुपौर्णिमा साजरा करण्यामागील उद्देश आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुशिष्य परंपरा ही हिंदूंची लक्षावधी वर्षाची चैतन्यमय संस्कृती आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपूजन होते, तसेच गुरुशिष्य परंपरेची महती समाजाला सांगत असतात. थोडक्यात गुरु पौर्णिमा म्हणजेच गुरुशिष्य परंपरेचे जतन करण्याची सुसंधीच होय. गुरुपौर्णिमा या दिवशी गुरुतत्व नेहमीच तुलनेने एक सहस्र पटीने कार्यरत असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या सेवा आणि त्याग उपाय याचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्र पटीने लाभ होतो. म्हणूनच गुरुपौर्णिमा ही गुरुकृपेची एक अनमोल पर्वणीच असते. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले जे गुरु आहे, संपूर्ण ब्रह्मांडाचे जे गुरु आहेत ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही सेवा, काही उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत आणि ह्या सेवा कोणकोणत्या आहेत, उपाय कोणकोणते आहेत, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला प्रचिती दिल्याशिवाय राहत नाही. आणि बघा, गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सुद्धा लिहिलेला आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु जर कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. इतकी महती ही आपल्या गुरुला आहे. त्यामुळे गुरुचा कृपा आशीर्वाद, त्याचा वरदहस्त आपल्या डोक्यावरती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. एकवीस दिवसाची म्हणा, अकरा दिवसाची, सात दिवसाची, पाच दिवसाची, तुम्हाला शक्य होईल तितक्या दिवसांची तुम्हाला आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा किंवा त्यांचे काही उपाय करायचे आहेत. त्यामधीलच सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्र. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये पाचवा वेद मानला जातो. ह्या गुरुचरित्र ग्रंथामधील आपल्याला सर्वांना जर पारायण करणं शक्य नसेल प्रत्येकाला वाटतं की माझ्या जीवनात एकदा तरी मी गुरुचरित्राचं पारायण करावं. पण आता तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल, आत्ताच्या ह्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये नाही जमत आपल्याला, टाईमही नसतो, कारण गुरुचरित्राच्या पारायणाला भरपूर टाईम लागतो. तर त्यासाठीच गुरुचरित्रातील हे दोन अध्याय मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या दोन अध्यायांचं महत्त्वही वेगवेगळं आहे. त्यातील जो अध्याय तुम्हाला जमेल तो तुम्ही एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा पाच दिवस, तीन दिवस तुम्हाला शक्य होईल तितक्या दिवस तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज जर वाचला तर घरामध्ये कधीच कोणतं संकट, बाहेरची बाधा, नकारात्मकता, करणी बाधा, पैशांच्या अडचणी, आर्थिक चणचण या ज्या काही समस्यांना तुम्ही सामोरे जात आहात तर त्या सर्व समस्या तुमच्या दूर होईल. यासाठी तुम्हाला कोणताही संकल्प करायची नाही नाहीये किंवा मग तुम्हाला यासाठी कोणतेही सेपरेट मांडणी करायची गरज नाहीये. तुम्ही हा जो अध्याय आहे तर तो तुम्ही रोज संध्याकाळी किंवा सकाळी तुमच्या सवडीनुसार तुमच्या घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी वाचू शकता. तुमची फक्त मनातील इच्छा व्यक्त करायची आणि तुम्हाला ज्या दिवसापासून हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे त्या दिवशी फक्त आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं, गोमूत्र वगैरे वगैरे शिंपडायचं आणि त्यानंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची. तर हे जे दोन अध्याय आहे तर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हे गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो. तर हा जो अध्याय आहे पहिला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय का वाचला जातो? घरावरती केलेली करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा जे काही संकट घरावरती येत असतं त्या संकटांचा नाश व्हावा यासाठी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचला जातो. त्यानंतर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय, गुरुचरित्रातील अठरावा हा अध्याय जो आहे तर ते कर्जमुक्ती, दारिद्र्य, आर्थिक चणचण, पैशांच्या अडचणी, म्हणजे तुमची पैशांची जी काही अडचण असू द्या, लक्ष्मी प्राप्ती म्हणजे घरामध्ये आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, तर त्यासाठी हा अध्याय वाचला जातो. त्या अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे की नृसिंह सरस्वती भगवान यांनी एका ब्राह्मणाला कसं त्याच्या दारिद्र्यातून बाहेर काढलं तर त्याचं जे वर्णन आहे तर ह्या अध्यायामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर रोज तुम्ही दोन्ही अध्याय वाचू शकता, नाही तुम्हाला शक्य दोन्ही अध्याय वाचणं तर एक अध्याय तुम्ही वाचू शकता. आता ह्या अध्यायांचं सेपरेट, दोन्ही अध्यायांचं सेपरेट सेपरेट पुस्तकसुद्धा मिळतं, ते सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि ते तुम्ही वाचू शकता. आता नाही आहे तुमच्याकडे पुस्तक तर गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथात तर हे दोन अध्याय आहेत तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता, पुस्तकामधून काही अडचण नाही. तर नक्की तुम्ही तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने हे दोन्ही अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा किंवा दोन्ही शक्य नाही तर एक वाचा. आता जर एकवीस दिवसाची तुम्हाला सेवा करायची असेल गुरुचरित्रातील ह्या ग्रंथा म्हणजे या अध्यायांची तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तारखेपासून तुम्ही चालू करू शकता.
त्यानंतर अकरा दिवसाची करायची असेल तर तुम्ही दहा तारखेपासून चालू करा किंवा जसजसं तुम्हाला तुम्हाला असं वाटतं की आपल्याला पाच दिवसाची जितकं तुम्हाला असं वाटतं की आपल्याला जास्त दिवसाची होणार नाही, मग आपण कमी दिवसाची करावी, तर तुम्ही त्या टायमिंगनुसार त्या डेटनुसार तुम्ही बघायचं आहे की गुरुचरित्राचे पा म्हणजेच आपण जे अध्याय वाचणार आहोत तर ते गुरुपौर्णिमेपर्यंत कितव्या दिवसापर्यंत पाच येतात किंवा सात येतात, तर त्या डेटपासून तुम्ही वाचायला सुरुवात करायची आहे. त्या दिवशी तुम्ही घरामध्ये सात्विक आहार म्हणजे त्या दिवसापासून घरामध्ये कांदा लसूण खाऊ नका किंवा मग घरामध्ये तुम्हाला नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. फक्त हे दोनच नियम आपल्याला पाळायचे आहेत, बाकी कोणतेही नियम पाळायचे आपल्याला गरज अजिबात नाही आहे. तर तुम्हाला फक्त अठरावा फक्त तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरात पैशांच्या अडचणी आहे तर तुम्ही फक्त अठरावा अध्याय वाचा. तुम्हाला असं वाटतं की घरात अनेक प्रकारचे दोष आहे तर तुम्ही चौदावा अध्याय वाचा किंवा मग असं तुम्हाला वाटलं की आपल्या घरात दोन्हीही अडचणी आहेत तर तुम्ही दोन्हीही अध्याय वाचू शकता. तर नक्की तुम्ही हे जे गुरुचरित्रातील अध्याय आहे ते वाचण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.